केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी आपल्या खास शैलीतून अधिकाऱ्यांपासून कसं काम करून घेतलं याचा एक किस्सा सांगितलाय. Manohar Joshi यांच्या काळात Melghat मध्ये वन अधिकारी रस्ते तयार करू देत नव्हते. तत्कालीन मुख्यमंत्री Manohar Joshi यांनीही विनंती केली, मात्र अधिकाऱ्यांचा विरोध कायम होता. अखेर त्यांना तंबी दिली तेव्हा ते रस्ते तयार करून देण्यासाठी तयार झाले आणि आज Melghat मधले रस्ते तयार झालेले आहेत. एखाद्या अधिकाऱ्यानं फाईल दाबून धरली तर ती फाईलवर जात नसल्याचं स्पष्टीकरणही गडकरी यांनी दिलेलं आहे.
रोड बांध फॉरेस्टवाले बांधू देत नव्हते आणि Manohar जोशींनी, ते पण फारच सुसंस्कृत होते, त्यामुळे माझ्या दृष्टीने मला कधी कधी फार अस्वस्थता राहायची हे की हे काही बोलतच नाहीत. तर त्यांनी Manohar जोशींनी सगळ्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना चीफ सेक्रेटरी मोठी मिटिंग घेतली आणि म्हटलं, तुम्हाला याचं काहीच वाटत नाही का, इतके मुलं कुपोषणाने मेले तरी देखील तुम्ही परवानगी देत नाहीत. तर जेव्हा त्यांनी म्हटल्यावर काही केलं नाही, तेव्हा मी म्हटलं सरांना की तुम्ही आता याच्यात सर सोडून द्या, विषय माझ्यावर सोडून द्या. मी सगळ्या फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलं, म्हटलं माझा चुकून मी राजकारणात आलो, मी माझ्या युवा याच्यात नक्षलाईट मुवमेंटमध्येच गेलो होतो म्हटलं, पण पुन्हा एकदा जाईल आणि तुम्हाला गोळ्यांनी फोकल्याशिवाय नाही राहणार म्हटलं. आणि त्यानंतर मी फॉरेस्टवाल्यांना जे जे काही केलं ते मी आज सांगू शकत नाही. आणि त्यानंतर पूर्ण Melghat चे रस्ते झाले. चांगल्या माणसाला सन्मान नाही आणि वाईट माणसाला शिक्षा नाही, त्याचं नाव सरकार. कारण एखाद्याला शिक्षाही करायला त्याची एवढी पद्धती आहे आणि कोणतरी फाईल दाबून ठेवली त्यांनी की ती फाईलच नाही वरती जात शिक्षेची, ती कुठेतरी थांबून जाते.
Zee twenty-four Taas.